नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार आता कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार कांद्याच्या भावात पुन्हा एकदा प्रचंड तेजी. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय आणि भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये आता अखेर कधी येणार कांद्याच्या बाजारभावात या ठिकाणी पुन्हा एकदा प्रचंड तेजी. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर मिळवायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं एकदा ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा प्रचंड तेजी. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती या ठिकाणी कशी, भविष्यामध्ये भारतातून बांगलादेशला किती प्रमाणात कांदा निर्यात होऊ शकतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाकिस्तानकडे सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा किती आहे, चीनकडे सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा किती आणि आपल्याकडे जे त्या ठिकाणी खरीप हंगामात कांद्याचं दरवर्षी उत्पादन होते त्याची सध्याची स्थिती कशी आहे आणि किती आहे शिल्लक उन्हाळ्यातील जो वाळलेला कांदा आहे तो, आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम आणि या परिणामामुळे अखेर कधी येणार आता देशातील कांदा बाजारभावात प्रचंड तेजी. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याची दर पातळी बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा सध्या 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटल आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या कांद्याची मागणी वाढत आहे व पुरवठा दुसरीकडे कमी होत आहे. बांगलादेशची कांदा खरेदी सध्या धीम्या गतीनं सुरू आहे, परंतु ही कांदा खरेदी 15 सप्टेंबर नंतर प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. बांगलादेशमध्ये जो त्यांचा स्वतःचा कांदा आहे तो डिसेंबर महिन्यात येणार आहे, तोपर्यंत बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. पाकिस्तानकडे कांद्याचा शिल्लक साठा जवळपास 0% आहे आणि चीनचा संपूर्ण कांदा आता स्टोरेजमध्ये गेला आहे. म्हणजे जागतिक बाजारामध्ये मागणी व पुरवठ्याचं संपूर्ण संतुलन आता फक्त भारताकडे आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जर बघितलं तर 15 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की दरवर्षी पावसाळ्यामध्ये खरीप कांद्याचं जेवढं उत्पादन होते त्याच्यामध्ये यंदा 30% घट होण्याची शक्यता आहे. कारण कर्नाटकमध्ये सुरुवातीला पावसाळ्यामध्ये पावसाचा खंड आणि त्यानंतर मध्यंतरी खूप कोसळलेला पाऊस, दुहेरी नुकसान झाले तिथं. आणि जर आपण या ठिकाणी बघितलं महाराष्ट्राकडे आणि मध्य प्रदेशकडे, सुरुवातीला तर काही तेवढं त्या ठिकाणी टेन्शन घ्यायची गरज नव्हती, पण मागच्या 4-8 दिवसात जो पाऊस कोसळला त्यानं खरीप हंगामातील कांद्याचं उत्पादन घटण्यासाठी या ठिकाणी मोठं काम केलंय. यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठा हा काटेवरचा सहसंबंध राहणार असल्यामुळे कांद्याचा बाजारभाव 15 सप्टेंबर नंतर 100% सुधारणार आहे, वधारणार आहे आणि यामुळं 15 सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी, ज्या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला 2500 पार आणि त्यानंतर 3000च्या पल्ल्याड जर गेला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एवढा सल्ला देतो की 2000च्या वर कांदा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करावी, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओज लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.